Lagananantar che Prem, लेखिका सौ Swatipatil, भाग दोन. मागील भागात आपण पाहिले की पावसाचा जोर वाढलेला असतो म्हणून तो तिला घेऊन तिथे जवळच काही अंतरावर त्याचं ऑफिस असतं, तिला तिथे घेऊन जातो. आता पुढे. श्रुतीचा फोन तर पावसाचं पाणी घुसून बंद पडलेला असतो. पावसात भिजल्याने तिची नशा चांगलीच उतरली होती. मात्र तिला थंडी भरून आली होती. ती थंडीने कुडकुडत होती. ऑफिसमध्ये गेल्यावर श्रीकांत तिला म्हणतो, जा चेंजिंग रूममध्ये ओले कपडे चेंज करून घे. तिथे माझे कपडे असतील, तात्पुरते घालून घे आणि तुझे कपडे चांगले पिळून पंख्यात वाळत घालून दे. बाहेर पाऊस जोरदार सुरू आहे, बंद होण्याचे नाव घेत नाही. तू तिथेच चेंजिंग रूममध्ये झोपून राहा सकाळ होईपर्यंत. मी काकांना कॉल करून सांगून देतो. ती म्हणाली, ओय श्री, कॉल करू नको माझ्या पप्पांना. कॉल करून तुला काय दाखवून द्यायचं आहे की तू किती चांगला मुलगा आहे, मला व्यवस्थित सांभाळून ठेवलं रात्रभर असं? मग तुझ्यावर इम्प्रेस होऊन माझे पप्पा माझं लग्न तुझ्याशी लावून देतील. त्यासाठीच एवढा खटाटोप आहे ना तुझा? माझ्यासारखी रूप की राणी तुला सहज मिळून जाईल असंच ना? श्रीकांत तिच्याकडे विक्षिप्त नजरेने बघतो. मनात म्हणतो, अरे काय मुलगी आहे ही. गुंडांपासून हिला वाचवलं, सुरक्षित इथे घेऊन आलो, त्याचं काही नाही हिला. बिचारे काका चांगले आहेत म्हणूनच हिच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, नाहीतर असल्या खडूस मुलीला चांगलाच धडा शिकवला असता, बेवडी कुठली. तो पुटपुटत होता. ती म्हणाली, काय बोलत आहेस मला? काही नाही. तुझ्यासारखी बेवडी, खडूस, सौंदर्याचा गर्व असलेली, ॲटिट्यूडवाली, टाईम बेटाईमला घराबाहेर फिरणारी असली उद्धट बायको नको आहे मला तुझ्यासारखी. तुझी इच्छा असेल तर थांब इथे, नाहीतर जा पावसात कुठेही, नाही अडवणार तुला. तो तिला संतापत म्हणाला. ती रागातच, हो जाते मी, असं म्हणून बाहेर जाऊ लागली. पण अगदी मुसळधार पाऊस सुरू होता. नाईलाजाने ती मागे फिरली आणि हाताने कान पकडून त्याला म्हणाली, सॉरी.
त्याला गालातल्या गालात हसू आलं, पण त्याने तसं काही दाखवलं नाही. हम्म. त्याने तिच्याकडे न पाहता फक्त हुंकार भरला. ती मनातच म्हणाली, माझ्यावर वेळ पडली आहे, नाहीतर दाखवला असता याला माझा इंगा चांगलाच. एवढी सुंदर मुलगी स्वतःहून सॉरी म्हणून आली तरीही त्याला काही वाटत नाही, खडूस कुठला. बाकीची मुलं माझ्या एका स्माईलने घायाळ होतात आणि याला बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. कुठल्या मुलीचं नशीब फोडणार हा कोणाला माहीत. तेवढ्यात तिरकस मान करून तो तिला म्हणाला, कुठलीही मुलगी चालेल मला, पण तू नको. तुझं नाही फोडणार मी नशीब. तू ज्याचं नशीब फोडशील त्या बिचाऱ्याची मला दया येते आहे. ती अचंबित झाली. अरे पण मी तर मनातच बोलते आहे, याला कसं ऐकू गेलं? जादूगार आहेस का? मनकवडा कुठला. जादूगर नाही मी, पण तुला ओळखतो पूर्ण. तू काय बोलू शकतेस आणि काय करू शकतेस. तो म्हणाला. ती अजून अचंबित झाली. अरे माझ्या मनातले शब्द पटापट त्याच्या तोंडात येत आहेत. नको बाबा, आता काहीच मनात येऊ द्यायचं नाही, गप्प बसायचं. असं म्हणून ती पटकन चेंजिंग रूममध्ये निघून गेली. कथा पुढे सुरू होण्याअगोदर पात्रपरिचय आणि थोडक्यात कथेबद्दल माहिती करून घेऊ. लग्नानंतरचे प्रेम ही कथा पूर्ण काल्पनिक आहे. हो, आजूबाजूला समाजात कुठेतरी असे घडत असते हे मात्र खरे. लग्न म्हणजे एक पवित्र बंधन, पवित्र नाते, दोन मनाचे मिलन, दोन परस्पर भिन्न शरीरासोबत दोन आत्म्याचे मिलन. आणि हे बंधन दोन्ही बाजूंनी निभावले गेले तरच लग्न सक्सेसफुल होतं आणि त्यांचं एकमेकांवरचं प्रेमही आपोआप बहरत जातं. नात्यांची मजा ही ती हळुवारपणे उलगडत जाण्यात असते. त्यात अचानक सोसाट्याचा वारा नात्यांमध्ये वाहू लागला तर तो रौद्र वादळाचं रूप धारण करतो आणि नात्यांची घट्ट वीण उसवायला वेळ लागत नाही. मग ते जगातील कोणतंही सगळ्यात सुंदर नातं का असेनात, ते उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही.
असंच नातं श्रुती आणि श्रीकांत ह्यांच्यात तयार होतं. त्यांचं लग्न दोघांच्या पालकांनी ठरवून केलेलं असतं. त्यात श्रुतीच्या पूर्ण मनाविरुद्ध हे लग्न असतं. श्रीकांत आणि श्रुतीच्या स्वभावात जमीन आसमानचा फरक असतो. एक पूर्व तर दुसरा पश्चिम असे ते असतात आणि लग्न करून दोघे एक झालेले असतात. मात्र कसं होईल त्यांचं? राघवेंद्र मांगले आणि राजेंद्र देसले हे दोन अगदी जिवलग मित्र लहानपणापासूनचे. एकाच शाळेत, एकाच कॉलेजमध्ये शिकलेले लंगोटी यार. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर दोघांचे रस्ते बदलले. राजेंद्र देसले ह्यांनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करून चांगली सरकारी पदावरची नोकरी मिळवली. त्यांचं लग्न झालं पण श्रीकांत झाला आणि श्रीकांत दहा वर्षाचा असताना त्याची आई वारली. आपल्या मुलाला सावत्र आई नको म्हणून राजेंद्रने लग्न केलं नाही. अगदी चांगले संस्कार देऊन त्याने श्रीकांतला शिकवलं. श्रीकांतने बापाचे कष्ट जाणून चांगला अभ्यास केला आणि I P S अधिकारी झाला. त्यांच्या कष्टाला फळ आले. राघवेंद्रला मात्र बिझनेसची आवड होती. ते परदेशात जाऊन बिझनेस संबंधी सगळे शिक्षण घेऊन एका छोट्याशा इंडस्ट्रीचे मालक बनले. विदेशात असल्यामुळे तिकडेच त्यांनी लव्ह मॅरेज केले. मात्र त्यांनी भारतातच आपल्या इंडस्ट्रीजचा शुभारंभ केला आणि इथेच राहू लागले. त्यांना एक कन्यारत्नही झाले. तिचेच नाव श्रुती त्यांनी आवडीने ठेवले. त्यानंतर त्यांना दुसरे अपत्य झालेच नाही. अर्थातच श्रुतीचे दोघे नवरा बायकोंनी खूप लाड केले. तिला लाडाने वाढवले. ती तोंडातून शब्द काढण्याअगोदर तिच्यापुढे वस्तू हजर असायची. म्हणूनच की काय तिला परिस्थितीशी तडजोड करण्याची सवयच पडली नाही कधी. ती खूप लाडावून गेली. तिला नाही हा शब्द ऐकण्याची सवयच नव्हती. घरात नोकर चाकर सतत तिच्या मदतीला असायचे. जर नोकराने नाही सांगितलं एखाद्या वस्तूला तर घरातल्या खूप महागड्या वस्तूसुद्धा ती संतापात येऊन फोडून टाकायची. आणि आता तर ती जशी जशी मोठी होत आली तसतशा तिच्या मागण्या वाढल्या, संताप वाढला आणि तिला पटेल तशा गोष्टी ती करू लागली. ती वीस बावीस वर्षाची सुंदर तरुण मुलगी झाली होती आता आणि दिसायला तर अगदी नक्षत्रासारखी सुंदर होती. तिला पाहताच कोणालाही तिच्याकडे पाहतच राहावे एवढे तिचे सौंदर्य होते. अगदी नाजूक, सुंदर जपानी गुडियासारखी ती होती.
निळसर डोळे सागराच्या गहराईसारखे सुंदर होते. निमुळती हनुवटी, चाफेकळी नाक, अगदी दुधासारखा गोरापान रंग, काळेभोर लांबसडक केस, नाजूक हनुवटी, त्यावर छोटासा काळा तीळ. तिचं सौंदर्य अजूनच वाढलं होतं. आणि त्यातच वयात आलेली, कॉलेजला जाणारी श्रुती आपोआप प्रेमात पडायला आसुसलेली. प्रेम कमी पण भिन्नलिंगी आकर्षण जास्त. ह्याचाच फायदा उचलून रवी गायकवाड हा एक बड्या बापाचा मुलगा अशा अल्लड आणि सुंदर मुलींना पटवण्यात माहीर होता. कॉलेजला हिचा अल्लडपणा ओळखून तिच्यावर सुद्धा त्याच्या प्रेमाची मोहिनी घालत होता आणि ती त्याच्या प्रेमात फसत चालली होती. नोकर लोक तिच्या आणि तिच्या आई वडिलांच्या पश्चात कुजबूज करायचे की एवढी हट्टी, संतापी, तिचंच खरं करणारी ही मुलगी कोणाचं नशीब फोडेल काय माहीत. पण मोठ्या लोकांची पोरं, त्यांच्याबाबत कोण बोलेल आणि मार खाईल म्हणून ते गप्प बसायचे. Shruti shrikant आणि रवी, तिचे आई वडील, श्रीकांतचे बाबा, तिचे फ्रेंड्स या सगळ्यांच्या बाबत ऐका पुढच्या भागात आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनानेच पुढचा भाग लिहायला खूप छान सुचत जाते. भेटू लवकरच पुढील भागात. धन्यवाद.